नमस्कार मंडळी, मी कोकणकर उदय आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज खूप स्पेशल डे, स्पेशल डे काय, आज आहे माझी चाय पाणी. सो मी खूप हॅपी आहे. सो खूप वर्षापासून वाट बघत होतो त्या गोष्टी, ती गोष्ट आज आलेली आहे. सो भीती तर वाटते थोडी थोडी, काय प्रश्न विचारतील काय नाही. सो बघूया आता आपण ब्लॉग हा कंटिन्यू चालू ठेवणार आहे आणि माझ्यासोबत कोण कोणी तुम्हाला दाखवतो. माझ्यासोबत मानसी आलेली आहे, अनिकेत आहे आणि तो अमोल आहे आणि अजून एक माझी बारकी बहीण आली नाही, ती म्हणजे सायली, तिला खूप मिस करतोय. आणि बाकीचे आमचे फॅमिली आहेत ती मला डायरेक्ट परेलला भेटणार आहे. सो चला तर भेटूया तर मग. मित्रांनो, आता त्यासाठी आता गुलाब वगैरे घेतलंय, आता गजरा वगैरे घ्यायचा बाकी आहे. तो बघतो आता गजरा इथं कुठं आहे का. गुलाब घेतलाय तिला, दे ना पन्नास दे ना मला. आता गजरा घेतो मी आता. तो गुलाब घेतलेले आहेत मी ऑलरेडी. किती पन्नासचे तीन ना? सो फायनल मित्रांनो आता पोहोचले लोअर परेलला. बाकीचे गेलेच पुढे, आता आम्ही एवढे जण राहिलोय. खूप टाइम झाले, लेट झाले, कारण की दहाचा टाइम दिला होता, तो वाजले आता सव्वा अकरा वाजले. तो दादा वहिनी सगळे ते टॅक्सी करून गेले, आता आम्ही फक्त पाच जण राहिलोय. तो बघूया लवकर टॅक्सी भेटेल चांगली गोष्ट आहे. सो फायनल मित्रांनो आता टॅक्सी पकडली आम्ही. तो खूप लेट झाले, बाकीचे आमचे दादा वहिनी त्यांना पण खूप लेट झाले. टाईम झाला साडे अकरा, दहाचा टायमिंग होता, साडे अकरा वाजले. तो आता मी पाच मिनिटामध्ये पोहोचू. बाकी व्हिडिओ कंटिन्यू चालू राहणार आहे. बाकी आमचे पाचशे पाठी सगळे बसलेत, म्हणजे ट्रॅफिक पण लागलं आहे.
सो फायनल मित्रांनो, आता पोहोचले बिल्डिंग खाली. दादा आणि वहिनीची वाट बघतोय, ते अजून आले नाहीत. सो बघू आले काय रे ते कुठे आहेत? अं, दादा वहिनी पण आले, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. काका दादा वहिनी सगळे आले.
जानेवारी फेब्रुवारीपर्यंत अर्धा
सो सगळेजण आले, दादा वहिनी सगळे आले तिथं, ते बघू शकता. आमचा कुठे दादा?
तुम्ही कुठं गणपती?
हे सगळे आता आलेले आहेत. आमचा मंथन तिकडे आहे आणि बारका झोपला आहे. हे मंथन हाय कर हाय. हे बाकीचे आले, त्यांना खूप लेट झाले. चला जाऊया आपण. मित्रांनो, हा आमचा बारका टोन आहे. बाकी सगळे गेले रोहिणीचं घर बघायसाठी आणि हा आमचा बारका टोन आहे आणि दुसरा टोन आहे तो तिकडे गेलाय, बाकीचे तिकडे गेले.
हां हां. बर. हां हां. चालेल.
मित्रांनो, आता डिसाईड चाललं आहे कधी लग्न काय घ्यायचं ते. सो बघू आता. ते बोलत आहेत की गावी करायचं, तर आमचं म्हणणं आहे की मुंबईलाच करूया. तो बघूया कसं काय होतं आहे.
सो Finally मित्रांनो, चाय पाण्याचा कार्यक्रम झालेला आहे. थोडी भीती वाटत होती, पण चांगल्या पद्धतीने ते पार पडलं आहे. फक्त एक इश्यू असा येतो आहे की लग्न कुठे करायचं, गावी करायचं की मुंबईला करायचं, ते फक्त इश्यू होते. बाकी आम्ही एकमेका बसून ते करू म्हटलं कसं काय ते. तिचं म्हणणं आहे की गावी, आमचं म्हणणं आहे की मुंबईला. सो बघूया आता काय होतं ते. जर आपल्याला व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या पेजला फॉलो नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो हा ब्लॉग इथंच मी एंड करतो आहे. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढच्या ब्लॉग म्हणजे म्हणजे अजून माझी एंगेजमेंट आहे, हळद आहे, ते पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. सो भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.